नमस्कार मित्रांनो सर्वांना, आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच बोलणार आहे की आपल्या आयुष्यात आपण जी काही लोकं जोडलेली असतात महत्त्वाची किंवा नाती असतात आपल्या आयुष्यातल्या, तर त्यांना जपा. जे विशेषतः जे तुम्ही नाती जोडलेली असतात, जे नवीन लोकं तुम्ही जोडलेले असतात चांगले, जे तुमच्या सुखदुःखात नेहमीच तुमच्या कामी पडतील, उपयोगी पडतील, अशा लोकांना नेहमी जपा. परंतु स्वार्थापोटी जे तुमच्याजवळ आलेले अशा लोकांना अजिबात जपायचं नाही. जपून देखील ते कुठल्या कामाचे नसतात. स्वार्थी लोकांपासून थोडं दोन हात दूरच राहायचं, एवढंच माझं सांगणं. बाकी सगळं कळत आहेत, फारशा काही सांगायचं काही गरज नाही असं मला वाटतं आहे. परंतु एवढं सांगेन मित्रांनो की जे माणसं तुम्ही जोडली असतात त्यांना जोडणं फार महत्त्वाचं असतं. आणि हो, त्याच्यात एक गोष्ट बोलणार आहे की त्याच्यामध्ये होत असलेल्या चुका, जर नाती जर महत्त्वाची जर असेल, जे नवीन माणसं आपण जी जोडलेली असतात त्यामध्ये होणाऱ्या चुका, चुका मान्य केल्याने कोणी लहानाचं मोठं होत नाही. आणि विशेषतः त्या चुकाला मान्य करायलाही पाहिजे. जे चुकाला मान्य देखील करत नाही ते लोक अहंकारी असतात. त्यांचा अहंकार एक ना एक दिवस तरी नक्कीच बुडतो, ते तरी लक्षात ठेवा. अहंकारी माणसाचा गर्व, अहंकार आणि गर्व ह्या दोन वेगवेगळ्या जरी गोष्ट असतील पण तो नक्कीच एक दिवस बुडतो. म्हणून माणसाने अहंकार आणि गर्व कधीच करू नये. मा मला माहीत आहे माझं बोलणं काही लोकांना पटत नाही, त्यांना ते वाईट व्हिडिओज आवडतात. ज्यांना आवडत असेल त्यांनी नक्कीच जाऊन बघावं, माझी काही हरकत नाही. ज्यांना व्हिडिओ आवडते त्यांनी नक्कीच बघावं, कारण की अशा व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला खूप काही शिकायला देखील मिळेल. परंतु आजकाल लोकांना चांगलं शिकायला घ्यायचंच नाही आहे, ते वाईट व्हिडिओज बघायचे आहेत, अर्धा कपडे घातलेले. बघा शेवटी ज्याचे त्याचे विचार, ते रोमॅन्टिक व्हिडिओ आवडतील, ते त्याला हे आवडतील, ते आवडतील, ज्याचे ज्याचे विचार. हां, तर आपण सरळ आपल्या टॉपिकवरच येऊया. चुका मान्य केल्यानं कोणी लहानाचा मोठं होत नाही, परंतु ज्या चुका तुम्ही केल्याच नाही त्याची माफी देखील मागायची नाही, हेही मी बोलणार आहे. परंतु मित्रांनो, जे आपण माणसं जोडलेली असतात त्यांना जपण्यासाठी कधी कधी आपण न केलेल्या चुकांची माफी देखील मागावी लागते, कारण की नाती ती तेवढी महत्त्वाची असतात. म्हणून चुका मान्य केल्यानं कोणी लहानाचं मोठं होत नाही. आणि काही महत्त्वाची नाती असतात की त्यांना आपल्याला जपायचं देखील असतं, परंतु स्वार्थापोटी काही नाती अशा देखील आहेत आपल्याजवळ की ते आपलं स्वार्थ घेऊन आपल्याकडून काम काढून घेतात. अशांना देखील काही कारणानिमित्त आपल्याला जपायचं असतं.
तर एवढंच बोलायचं होतं मित्रांनो आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. माझा व्हिडिओ पूर्णपणे बघत चला आणि मला सपोर्ट करा, एवढंच बोलणार आहे मित्रांनो. बाकी वाईट व्हिडिओंना तुम्ही सपोर्ट करू नका, माझं एवढंच तुम्हाला हात जोडून नम्रपणे सांगणं आहे. जे फाटके चिटके कपडे घालून अंगप्रदर्शन करून जे व्हिडिओ तुम्ही बघत असता त्यांना अजिबात बघायचं नाही, माझं एवढं सांगणं आहे. जे लोक एवढे दिवसापासून व्हिडिओ बनवून मेहनत करतात त्यांना तुम्ही लोक सपोर्ट करत नाही आणि वाईट व्हिडिओ बनवणाऱ्यांना तुम्ही सपोर्ट करताय. का बरं सपोर्ट करताय मित्रांनो, मला तेच कळत नाही. जे लोक व्हिडिओ बनवून खूप मेहनतीने व्हिडिओज बनवतात त्यांना तुम्ही सपोर्ट करा ना, हे वाईट व्हिडिओ बनवणाऱ्यांना का सपोर्ट करतात तुम्ही? आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. एवढंच बोलायचं होतं. बाकीचे तुमचे ज्याचे त्याचे विचार. धन्यवाद, नमस्कार.